नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावी सामान्य विज्ञान अकरावा धडा कार्य आणि ऊर्जा याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. आपला प्रश्न पहिला आहे, कंसातील दिलेले योग्य शब्द योग्य ठिकाणी घालून वाक्य पूर्ण करा. त्यातील अ आहे, विहिरीतून बादलीवर पाणी उपसायचे आहे, त्यासाठी बल लावले असता कार्य घडेल, कारण पाण्याचे विस्थापन होणार नाही. आ आहे, घराच्या उतरत्या छपरावर चेंडू सोडल्यास चेंडूला गती प्राप्त होऊन तो वेगाने जमिनीवर पडेल, म्हणजे स्थितिज ऊर्जेचे रूपांतर गतिज ऊर्जेत होईल. यातील गती, स्थितिज आणि आणि गतिज हे तुमचे उत्तर आहे. ई आहे, दिवाळीत भुईनळ्याची शोभा तुम्ही पाहिली असेल. रासायनिक ऊर्जेचे रूपांतर प्रकाश ऊर्जेत होण्याचे हे उदाहरण आहे. ई आहे, सौर चूल हे सूर्याच्या डॅश डॅश ऊर्जेचे उपयोजन आहे, तर हे उष्णता ऊर्जेचे उपयोजन आहे. तर सौर विद्युत घटक व सौर दिवे हे सूर्याच्या प्रकाश ऊर्जेचे उपयोजन आहे. उष्णता आणि प्रकाश हे आपले उत्तर आहे. ई एका मजुराने चार पाट्या खडी शंभर मीटर अंतरावर वाहून नेली. जर त्याने दोन पाट्या खडी दोनशे मीटर अंतरावर वाहून नेली असेल तर कोणते कार्य घडेल? तर ते समान कार्य घडेल. उ पदार्थांच्या अंगी असणारी कार्य करण्याची क्षमता म्हणजे ऊर्जा होय. प्रश्न दोन आहे, सांगा मी कोणाशी जोडी करू. आपला अ गट आणि ब गट दिला आहे. त्यातील गरगळणारा पदार्थ हे गतिज ऊर्जा आहे, अन्न रासायनिक ऊर्जा, ताणलेला धनुष्यबाण स्थितिज ऊर्जा, सूर्यप्रकाश उष्णता ऊर्जा आणि युरेनियम ही अणुऊर्जा आहे. प्रश्न तीन आहे, काय सांगाल? त्यातील अ आहे, विस्थापन झाले असे केव्हा म्हणता येईल? उत्तर, ज्यावेळी वस्तूची मूळ जागा बदलली जाते तेव्हा विस्थापन झाले असे म्हणता येईल. हा आहे, कार्य मोजण्यासाठी कशाचा विचार करावा लागेल? उत्तर, कार्य मोजण्यासाठी बल आणि बलाने झालेले विस्थापन या दोन्ही गोष्टींचा विचार करावा लागेल. ई आहे, ऊर्जेची विविध रूपे कोणती? उत्तर, यांत्रिक ऊर्जा, उष्णता ऊर्जा, प्रकाश ऊर्जा, ध्वनी ऊर्जा, रासायनिक ऊर्जा आणि विद्युत ऊर्जा ही ऊर्जेची विविध रूपे आहेत. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ई आहे, निसर्गातील ऊर्जा रूपांतरणाची एक साखळी सांगा. उत्तर, सूर्यप्रकाशातील सौर ऊर्जा वापरून वनस्पती अन्न बनवतात. अन्न बनते तेव्हा रासायनिक ऊर्जा निर्माण होते. हे अन्न खाऊन प्राण्यांना स्नायू ऊर्जा येते. अन्नपचनाने शरीरात उष्णता ऊर्जा देखील निर्माण होते. ही ऊर्जा रूपांतरणाची साखळी पुढील प्रमाणे दाखवता येईल. सौर ऊर्जा, त्यापासून रासायनिक ऊर्जा तयार होते, त्यापासून स्नायू ऊर्जा आणि नंतर उष्णता ऊर्जा.
उ ऊर्जा बचत का करावी? उत्तर, ऊर्जा बचत ही काळाची गरज आहे. ऊर्जा निर्मितीच्या वेळी मोठ्या प्रमाणावर इंधने वापरावी लागते. पृथ्वीवर इंधने देखील मर्यादित प्रमाणात आहे. ऊर्जेच्या अतिवापरातून कार्बन डायऑक्साईड सारखे जागतिक तापमान वाढ कर तापमान वाढ करणारे वायू वातावरणात मिसळतात. या सर्व समस्यांना तोंड देण्यासाठी ऊर्जा बचत करावी. उ हरित ऊर्जा कशाला म्हणतात? उत्तर, ज्या ऊर्जा स्रोताच्या वापराने कार्बन आणि त्याचे घटक, उदाहरणार्थ मिथेन, कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन मोनॉक्साईड यांसारखे हानिकारक घटक बाहेर पडत नाही, अशा ऊर्जा स्रोतांना हरित ऊर्जा असे म्हणतात. ए अपारंपरिक ऊर्जा स्रोत कशास म्हणतात? उत्तर, अक्षय आणि उदंड स्वरूपात असणारी ऊर्जा जी पुन्हा पुन्हा वापरता येते अशा ऊर्जा स्रोतांना अपारंपरिक ऊर्जा स्रोत असे म्हणतात. ए सौर ऊर्जा उपकरणांमध्ये सूर्यापासून मिळणाऱ्या कोणत्या ऊर्जेचा वापर केला जातो? उत्तर, सौर ऊर्जा उपकरणात सौर ऊर्जेतील उष्णता ऊर्जेचा वापर केला जातो. ओ आहे अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर जास्तीत जास्त करणे का आवश्यक आहे? आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर, अपारंपरिक ऊर्जा स्रोत नवीकरणीय आहेत, त्यांचा साठा उदंड आहे, कधीही न संपणार आहे. या उलट पारंपरिक ऊर्जा साठे एकदा संपले की पुन्हा निर्माण करता येत नाही निर्माण करता येणार नाही. शिवाय त्यांच्या अतिवापराने प्रदूषण आणि जागतिक तापमान तापमानवाढ, हवामान बदल अशा समस्या उद्भवतात. यावर सोपा उपाय म्हणजे अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर जास्तीत जास्त करणे होय. प्रश्न चार आहे, आमच्यात वेगळा कोण ते ओळखा. एक दिलेला आहे डिझेल, खनिज तेल, नैसर्गिक वायू आणि वाहता वारा. उत्तर आहे वाहता वारा. इतर सर्व पारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत. दोन, धावणारी मोटार, ओंडका वाहून नेणे, टेबलावर ठेवलेले पुस्तक, दप्तर उचलणे. उत्तर टेबलावर ठेवलेले पुस्तक. इतर सर्व विस्थापन दर्शवणाऱ्या क्रिया आहेत ज्यात गतिज ऊर्जा आहे. तीन, सूर्यप्रकाश, वारा, लाटा आणि पेट्रोल. उत्तर पेट्रोल. इतर सर्व अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत. चार, बंद खोलीत पंखा चालू ठेवणे, काम करताना टीव्ही चालू ठेवणे, थंडीच्या काळात एसी चालू करणे, घरातून बाहेर जाताना दिवे बंद करणे. उत्तर घरातून बाहेर जाताना दिवे बंद करणे हा एकमेव ऊर्जा बचतीचा मार्ग आहे. इतर सर्व विद्युत ऊर्जेचा गैरवापर असणाऱ्या क्रिया आहेत.
प्रश्न पाच आहे, खालील कोड्यातून ऊर्जेचे प्रकार शोधून लिहा. एक आहे उष्णता, दोन आहे स्थितिज, तीन आहे पवन, चार आहे रासायनिक आणि पाच आहे विद्युत आणि सहा आहे गतिज ऊर्जा.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.